पुण्यामधले बार, पब्स रात्री दीड वाजल्यानंतर सुरू ठेवले तर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पुणे पोलिसांनी दिलाय. पब्स, रेस्टॉरंट्समध्ये हुक्का सेवन आणि विक्री केली तर कठोर कारवाई केली जाईल, असंही पोलिसांनी सांगितलंय.
विद्येचं माहेरघर असलेलं पुणे नशेच्या विळख्याने बरबटलंय का, असा सवाल आता विचारला जातोय. कारण गेल्या काही दिवसात पुण्यामध्ये ड्रग्ज पार्ट्यांचे प्रकार वारंवार समोर येत आहेत. त्यातच आता पुन्हा एकदा एफ सी रोडवरच्या लिक्विड लाउंज हॉटेलमधला धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. त्यात पहाटे तीन वाजता हॉटेलच्या बाथरूममध्ये काही तरुण ड्रग्ज सेवन करत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. अजून मिसरूडही न फुटलेली जोडगोळी एका बाथरूममध्ये लपून ड्रग्ज घेते. ड्रग्ज घेणाऱ्या मुलांचे आई वडीलही कदाचित गाढ झोपेत असतील. इतर सभ्य पुणेकरही साखर झोपेत होते. मात्र लिक्विड लेजर लाउंजच्या चार भिंतीआड धिंगाणा सुरू होता. हा धांगडधिंगा रेकॉर्ड करणाऱ्या छुप्या कॅमेराने वेळही रेकॉर्ड केली आहे. वेळ आहे पहाटे तीनची. पार्टी सुरू असताना एक जोडगोळी बाथरूममध्ये ड्रग्ज घेताना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मध्यरात्रीचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्याचे डोळे खाडकन उघडले.